महिलांना पुरुष मेकअप आर्टिस्ट चालतो, पुरुष टेलर चालतो, पुरुष डॉक्टर चालतो. मग ट्रान्स मेकअप आर्टिस्टमध्ये असं काय प्रॉब्लेम होता की महिला येण्याचं टाळतात? जर एकीकडे सरकार जॉब देणार नसेल आणि एकीकडे बिझनेस करू पाहत असणाऱ्या तृतीयपंथीयांना जर समाज काम देत नसेल तर मग अशा परिस्थितीत जगायचं कसं?
तृतीयपंथीय म्हणजे एखादा वेल ड्रेस्ड आणि वेल मॅनर्ड माणूस नजरेसमोर येतच नाही. आपल्या डोळ्यासमोर चित्र उभं राहतं ते म्हणजे पुरुषी थाटाच्या व्यक्तीनं साडी वगैरे नेसून अत्यंत भडक मेकअप केलेला असणं, टाळ्या वाजवणं आणि उगाचच अति भडकपणामुळे तिरस्करणीय दिसत असणं. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये संकटं ही असतात, पण जेव्हा ती व्यक्ती तृतीयपंथी असते तेव्हा या अडचणी अधिकच वाढतात. म्हणजेच आपल्या समाजामध्ये तृतीयपंथीयांकडे तुच्छतेनं पाहिलं जातं. अशा परिस्थितीत जीवनामध्ये काहीतरी मोठं करून दाखवणं त्यांच्यासाठी आव्हानात्मक आहे. पण आपल्या आजूबाजूला अनेक transgender आहेत जे आपल्या मेहनतीनं आणि समर्पणानं मोठं स्थान मिळवू पाहतात. समाजानं घालून दिलेल्या बंधनांना झुगारून मुख्य प्रवाहात येण्यासाठी धडपड करतात. आज आपण एका अशा ट्रान्स महिलेची कहाणी पाहणार आहोत जिने समाजात आपली कला वापरून एक वेगळं स्थान निर्माण केलं. निकिता मुख्यदर गेल्या अनेक वर्षापासून पुण्यातील पिंपरी चिंचवड भागास वास्तव्यास आहे. गेल्या 4 वर्षापासून निकिता या मेकअप आर्टिस्ट या क्षेत्रात असून त्यांनी आपल्याच घरात ब्युटी ब्राईड मेकअप स्टुडिओ या नावानं मेकअप स्टुडिओ सुरू केला. निकिता या उत्तम नृत्यांगना देखील आहेत. अनेक वर्षापासून त्यांनी लहानपणापासून असणारी आपली नृत्याची आवड जपली आणि मग त्यानंतर काहीतरी वेगळं करण्याचा विचार त्यांच्या डोक्यात आला. त्यानुसार त्यांनी 6 वर्षापूर्वी मेकअप आर्टिस्टचं प्रशिक्षण घेतलं. मोठ्या थाटामाटात त्यांनी आपलं मेकअप स्टुडिओ देखील उभारलं, परंतु महिलांचा त्यांना प्रतिसाद मिळाला नाही.
4 वर्षापूर्वी मी माझा मेकअप स्टुडिओ चालू केला होता, पण काही कारणामुळे मला मेकअप स्टुडिओ बंद करावा लागला. कारण की जेव्हा मेकअपसाठी माझ्या ऑर्डर डन व्हायच्या आणि मोस्टली व्हॉट्सअपवर चॅटिंग व्हायचं, कुणाकडून तरी रेफरन्सनी ब्राईडला नंबर मिळायचा, व्हॉट्सअपला चॅटिंग व्हायचं, माझे कामाचे फोटोज व्हिडिओज तिथे शेअर केल्या जायचे आणि काम आवडल्यानंतर ज्यावेळेस ब्राईड मेकअप डन करायची आणि मग एक अशी वेळ यायची की ब्राईड मला कॉल करायची. कॉल केल्यानंतर जेव्हा त्यांना हे कळायचं की मी ट्रान्स आहे, त्यावेळेस माझ्या ऑर्डर कॅन्सल होऊ लागल्या आणि या गोष्टीचा मला भयंकर त्रास झाला. कारण की 4 वर्षापूर्वी मी 5 वर्षापूर्वी मी इंटरनॅशनल make up artist छाया साळवे पाटील यांच्याकडे मेकअप शिकले. त्यापूर्वी मी अजून 2 वर्षा त्या अगोदर मी 2 वर्षापूर्वी मिस्टर लखन परळीकर यांच्याकडेही मी मेकअप शिकले होते. अत्यंत चांगलं काम असूनही फक्त मी transgender आहे म्हणून मला महिला माझ्याकडे मेकअपसाठी टाळत होत्या. मग बऱ्याच वेळा माझ्या मनात एक प्रश्न येत होता की महिलांना पुरुष मेकअप आर्टिस्ट चालतो, पुरुष टेलर चालतो, पुरुष डॉक्टर चालतो, मग ट्रान्स मेकअप आर्टिस्टमध्ये असं काय प्रॉब्लेम होता की महिला येण्याचं टाळतात?
जर एकीकडे सरकार जॉब देणार नसेल आणि एकीकडे बिझनेस करू पाहत असणाऱ्या तृतीयपंथीयांना जर समाज काम देत नसेल तर मग अशा परिस्थितीत जगायचं कसं? वरून हाच समाज म्हणतो की तुम्हाला काम करता येत नाही का? प्रत्येकाला व्यक्ती म्हणून पारखा आणि व्यक्ती म्हणून तुम्ही जवळ करा, पण एखाद्या व्यक्तीच्या चुकीमुळे तुम्ही पूर्ण ट्रान्स कम्युनिटीला चुकीच्या पद्धतीने बघणे हे अत्यंत चुकीची गोष्ट आहे आणि तसं व्हायला नाही पाहिजे. तुम्ही माणूस म्हणून फक्त माणसाकडे बघा, त्या व्यक्तीच्या टॅलेंटकडे, त्या व्यक्तीच्या कौशल्याकडे, त्या व्यक्तीच्या कामाकडे बघा, जेंडरकडे बघू नका.
तृतीयपंथी लोक आता जुन्या रूढी परंपरा झुगारून स्वबळावर काहीतरी करू पाहतात. समाजाशी देण्यात येत असलेली एकाकी लढत, कुटुंब असूनही मिळत नसलेलं पाठबळ, जिद्दीनं उभं राहून कितीही मेहनत घेतली तरी समाज मात्र लवकर स्वीकारत देखील नाही आणि अशा परिस्थितीत त्यांचं जगणं हे अधिकच अवघड होऊन बसतं. अशा वेळी निकितासारखे असंख्य लोक सगळं स्वीकारून नशिबाच्या छाताडावर घट्ट पाय रोवून उभे असतात. निकिताला तिच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Shivani Dhumal, news 18 Marathi, Pune.